नमस्कार. अतिविचार, तीव्र चिंता किंवा सतत आजारपण असेल तर खरंच आपण फ्रस्ट्रेट होतो. नक्की समजत नाही की काय करावं आपण, कारण की होतं असं की सतत सतत तेच तेच विचार किंवा त्याच त्याच गोष्टी केल्यामुळे आपला त्रास कमी होण्याच्या ऐवजी तो वाढत जातो. असं म्हणतात की आपण जर कोणाशी बोललो तर मन मोकळं होतं, पण बऱ्याच वेळेला ते मन मोकळं होण्याच्या ऐवजी त्या लोकांच्या देखील समस्या आपण ऐकतो किंवा ते सांगतात की अरे तुझा तर प्रॉब्लेम काहीच नाही आहे, माझा प्रॉब्लेम बघ किती मोठा आहे, किंवा माझ्या बहिणीच्या बाबतीमध्ये ही गोष्ट घडलेली होती, असं सतत कानावर पडतं. आणि त्यामुळे होतं असं की आपला आजार किंवा आपले जे काही अतिविचार आहेत हे कमी होण्याच्या ऐवजी ते वाढत जातात. आज आपण एक मुद्रा पाहणार आहोत, त्याच्या माध्यमातून आपण याच्यावरती सहज ओव्हरकम करू शकतो. व्यवस्थितपणे मन लावून जर तुम्ही मुद्रा केली तर एकवीस दिवसाच्या आतच तुम्हाला चांगला फरक दिसायला सुरुवात होईल. ही मुद्रा जी आहे या मुद्रेला कलेश्वर, कालेश्वर किंवा महाकालेश्वर मुद्रा असं देखील म्हणतात. ही मुद्रा जी आहे ही शंभू शंकरांना प्रेरित होऊन झालेली आहे, आलेली आहे. त्यामुळे शंभू शंकरांचा आशीर्वाद आपल्यावर सदैव असतो. अशी ही कालेश्वर मुद्रा. बघा, ही मुद्रा केल्यानंतर तुम्हाला खूप फ्रेश, खूप हलकं वाटेल आणि त्याचबरोबर तुम्हाला ज्या चिंता असतील त्या चिंता कमी व्हायला देखील मदत होणार आहे. तर ही मुद्रा करताना आपल्याला दोन्ही हात असे घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे सगळे जे बोट आहेत ते एकमेकांना अगोदर जोडून घ्यायचे आहे आणि जोडून घेतल्यानंतर फक्त मधलं बोट सोडून बाकी सगळी बोटं आपल्याला दुमडायची आहेत अशा प्रकारे. दुमडताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही मधलं पेर जे आहे ना, हे दोन पेर एकमेकांना जोडल्या गेले पाहिजे. आणि अंगठा जो आहे हा अंगठा एकमेकांच्या टिपेला अशा प्रकारे लावायचा आहे. थोडीशी अवघड मुद्रा आहे, पण काही दिवस केल्यानंतर त्याची सवय आपल्याला होते. पण एक सांगतो का, ही मुद्रा केल्यानंतर थोडासा ताण येतो आपल्या बोटांवरती आणि हाच ताण महत्त्वाचा असतो त्या मुद्रेचा इफेक्ट होण्यासाठी. आणि अशा प्रकारे बसायचं आहे आणि ह्या मुद्रेचं ध्यान दोन प्रकारे आपल्याला करायचं आहे. डोळे बंद करायचे, दीर्घ श्वास भरून घ्यायचा आणि हा श्वास जो आहे तो पाच टप्प्यांमध्ये सोडायचा आहे हळूहळू. एक, दोन, तीन, चार, पाच. बघा, परत श्वास भरून घेतला.
पाचव्यांदा पूर्ण श्वास आपल्याला सोडायचा आहे बाहेरच्या बाजूने. तर हा पहिला प्रकार आहे. आणि दुसरा प्रकार जो आहे त्याच्यामध्ये मुद्रा अशीच, डोळे बंद आणि दीर्घ श्वास घ्यायचा. ओम नमः शिवाय. पूर्ण श्वास सोडून द्यायचा. परत श्वास घ्यायचा. ओम नमः शिवाय. श्वास सोडायचा. परत श्वास घ्यायचा. ओम नमः शिवाय. श्वास सोडायचा. खूप हलकं वाटतं, थोडा ताण आपल्या बोटांवर येतो आणि हा ताण येणं गरजेचं आहे. पहिल्याच वेळेस किंवा पहिल्या चार पाच दिवसात तुम्हाला जमणार नाही, पण हळूहळू प्रॅक्टिस केल्यानंतर ही मुद्रा नक्की जमण्यासारखी आहे. तर ही मुद्रा दोन्ही प्रकारे आपल्याला करता येईल. पहिला प्रकार आपण पाहिला की श्वास घेतला आणि पूर्ण घेतलेला श्वास आपण पाच टप्प्यांमध्ये सोडला, हा पहिला प्रकार. आणि दुसरा प्रकार की आपण श्वास घेतला, ओम नमः शिवाय म्हणालो आणि श्वास पूर्णपणे बाहेर सोडला. दोन्ही प्रकारे आपल्याला ही मुद्रा करता येणार आहे. एक दिवस एक प्रकार करा, दुसऱ्या दिवशी दुसरा प्रकार करा तरी चालणार आहे. किंवा पाच मिनटं तुम्ही हा प्रकार केला, त्यानंतर पुढचे पाच मिनटं ओम नमः शिवायचा जप केला तरी देखील चालणार आहे. जे मगाशी बोललो तिन्ही गोष्टी याच्यावर आपण सहज मात करू शकतो. काही गोष्टी आपल्याकडे असतात, फक्त आपण त्याचा वापर विचारपूर्वक न केल्यामुळे आपल्याला त्याच्यातून मार्ग सापडत नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण आपल्यासाठी खरंच महत्त्वाचे आहोत. आपण जर आपली काळजी नाही घेतली तर आपण इतरांची काळजी घेऊ शकत नाही. म्हणून स्वतःची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा, स्वतःचा त्रास स्वतः कमी कसा करता येईल याचा विचार करा. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करण्यासाठी दिनांक चोवीस आणि पंचवीस मे रात्री आठ वाजता आपण झूम लाईव्ह येत आहोत. दोन दिवस आहेत. या दोन दिवसामध्ये आपण आपली स्वतःची कशी काळजी घ्यायची, स्वतःची कशी डेव्हलपमेंट करायची, आपण किती महत्त्वाचे आहोत, मी माणूस म्हणून जन्माला का आलेलो आहे, आणि त्याचबरोबर आपण मेडिटेशन, आपण मोटिवेशन आणि आपली लाईफस्टाईल आपल्याला कशा प्रकारे याचा वापर करून आपण स्वतःला उन्नत करू शकतो, या सगळ्या गोष्टींचा उलगडा त्या दोन दिवसामध्ये होणार आहे. तर झूम लाईव्हवरती हे जे काही वर्कशॉप आहे ते असणार आहे. ज्यांना करायची इच्छा आहे अतिशय अल्प फीमध्ये हे वर्कशॉप आहे, त्यांनी नक्की करा.
फोन नंबर जो दिलेला आहे त्या फोन नंबरवरती हाय पाठवा, तुम्हाला पूर्ण माहिती पाठवली जाईल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. त्याचबरोबर ही मुद्रा करा, तुम्हाला जाणवेल की काही दिवसामध्येच आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत. हा व्हिडिओ जो आहे तो अधिकाधिक शेअर करा, अशा व्यक्तींपर्यंत पोहोचवा का त्यांना आत्ताच सर्वात जास्त गरज आहे. तुमच्या स्टेटसला ठेवा, कारण की लक्षात घ्या, कारण की ही मुद्रा साक्षात शंभू शंकराचा आशीर्वाद आहे. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून टाका, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा आणि त्याचबरोबर आपले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.